हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? शुभ सकाळ सगळ्यांना. बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, चला आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जावो. चला आता आपण पण सकाळची सुरुवात करूया मस्तपैकी छान छान काहीतरी बनवूच की. हा, आता काय नाही, मी आहे ना मस्त कारलं आहे ना, कारलं कारलं कारली, हा मस्त कारलं वरनं सगळं त्याचं बक्कल काढलेलं आहे, साल सगळं काढून आणि मस्त बारीक कट केल्यात, असे लंबे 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 कट केलेले आहेत. आणि आता आहे ना ते मी टाकणार आहे शिजायला. थोडंसं फक्त वापरून उकळून घ्यायचं. थोडंसं उकडलं ना की मग कांदा, हिरवी मिरची, लसण लय मोठा घालायचा आणि ते आपलं बनवायचा. म्हणजे आहे ना पोरांना रोहन जायचं ड्युटीला, आज आज रोहन ड्युटीला जाणार आहे, तर त्या ड्युटीला पण जाईल, त्याला पण होईल डब्याला आणि आम्हाला पण जेवायला होईल, आहे का नाही? हां, तर चला, माझे तर काही डोळे उघडले नाहीत अजून नीटनेटके, पण पहिले स्वयंपाक मग बाकीचं. हां, तर तुम्ही पण बघा, उठा पहिल्या, उठल्याच्या नंतर बघा, पण आपला तुमचा दिवस आज छान जावं, मस्त जावं. हा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे माझी तर सगळ्यांसाठी, माझ्या फॅमिलीसाठी, यूट्यूब फॅमिली सगळी, माझी घरची फॅमिली, यूट्यूब फॅमिली सगळ्यांसाठी आजचा दिवस खूप आनंदात जावा मस्तपैकी. आणि आज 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 आजचा आज नाही, आज पुढं बोलू आपण परत मग. हा, चला आता स्वयंपाक करता करता गप्पा मारू, स्वयंपाक आणि माझ्या गप्पा. <laughs> चला तर मग. हा, तर चला हे बघा मस्तपैकी मी आहे ना कारलं असं कट करून घेतलेलं आहे. हे बघा केलंय ना मस्त छान छान कट. हे बघा वरचं सगळं बक्कल काढायचं आणि असे लंबे लंबे, हे असे लंबे लंबे काप करायचे. हे बघा असे लंबे लंबे काप करून घ्यायचे आणि ह्याच्यात थोडंसं आहे ना थोडंसं मीठ टाकायचं आणि मीठ टाकून आणि मग ह्याला आहे ना उकडून घ्यायचं. आता मी आहे ना ह्याला मीठ टाकून मस्तपैकी गॅसवर ठेवते हा उकडायला. एक दोन उकड असं उकड आली का नाही लगेच काढायचं आणि फोडणी द्यायचं, म्हणजे मस्त छोक लावायचा. काय चाललं असेल हे, हे काय चाललं असेल सांगा तुम्ही. तर हे दूध दिल्यास बरं का पोरांना दूध प्यायला, तर दूध केलेलं आहे चांगलं गरम, ते जरा जास्तच गरम झालं, दुसरं काम करायला लागली मी, हे त्याच्याकडे लक्ष नाही गेलं. तर ते हे बघा एवढं गरम झालंय आणि आता दोघांना पोरांना दूध प्यायचंय.
आता ते थंड कसं करतोय बघा ना. थंड करायचं म्हणजे हे बघा, आता इथे बादली घेतली, ही बादली घेतलेली आहे. आणि हे आपलं फ्रीजच्या बाटल्या काढल्या दोन, फ्रीजच्या दोन बाटल्या काढल्या. ह्या बादलीमध्ये पाणी टाकलं हा, आणि त्याच्यात मग ते असं चिल्ड पाण्यामध्ये हे गिलास ठेवला पा ह्याचा दुधाचा. आणि हे बघा असं थंड करायचं हा, आणि मग ह्या का ऋषीने असं प्यायचं.
हाय.
<laughs> ऋषीचं डोळं उघडलं ना आणि ह्या काय इथं काम चालू. हा, तर त्याला पूर्ण दाखवलं नाही मी, त्याने बसलेलं आहे असंच नुसतं फक्त उघडं बसलेलं आहे पोरगं, त्याच्यामुळं काय दाखवलं नाही बरं का मी.
लवर पे रखी है.
लवर हा लवर आहे बरं का, हे काय लवर आहे पण वरती नाही घातलं की काय, हे दाखवू का?
नको.
तर चला हे बघा, मी आहे ना उकडून घेतलेलं आहे. एकच उप उप मतलब एकच द्यायचं बरं का त्याला उकाडा. एक उकाडा दिला की लगेच काढून घ्यायचं. काढून घेतलं की हे बघा आता कांदा असा उभा चिरायचा, हा उभा चिरायचा कांदा. एवढं मोठ्या हिरव्या मिरच्या घ्यायचा, चांगला एक लसूण घ्यायचा पूर्ण. लसूण नव्हता म्हणून रोहन गेलेला आहे आणायला. तर आता लसूण आणि हिरवी मिरची मस्त करून मग दाखवते तुम्हाला पुढं. चहा लागलेला आहे व्हायला मस्तपैकी. पोरांना दूध दिलेलंच आहे. आणि मी आता चहा चहा झाला की आपलं आज जरा परोठे बनवावत म्हणलं. या सगळ्यांनी चहा प्यायला. चला आता हे बघा मस्त मी पीठ मळून घ्यायला लागली. पाणी टाकलं पिठात, दाखवायचं हेच नाही राहिलं. तर चला आता मी घेते मळून आहे.
लहसुन कितने चाहिए?
चला हे बघा मस्तपैकी आपण पीठ मळून घेतलेलं आहे. हा हां चला आता काल रोहनने परोठा बनवला होता, नाही काय बनवलं होतं रे, हा रोहनने भात बनवला होता फोडणीचा. तर त्याच्यातलंच आता हे भात राहिलेला आहे, फोडणीचा मसाले भात. तर हे बघा त्यात अजवाईन टाकलेली, मी दिसते का अजवाईन? अजवाईन टाकलेली आणि असं करून घेतलं आहे. जसं आपण पुरण कसं भरतो तसं करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात मी हे भात भरणार आहे. आज ये रोहन आगा दिखा दिए थोडासा, पोरांना एक टाइमच नाही काय
छी बोल मी.
दिखाइए रे थोडासा, एक सेकंड बस. ह्याच्यामुळं तर मग मी आहे ना दाखवायचं जरा हेच करते, पोरांना नसतो टाईम. हे बघा लिफलेट करते.
आता हे आहे ना जरा मिक्स करून घेतले मी अजवाईन बरं का, आणि ह्या का अशी भरणार आहे. करले नाही तू
आवाज नहीं करेगा.
कुछ ना करे तू कर. हे बघा आता हे असं भरून घेतल्या बरं का मी मसाले भात. आणि पोरांना आता बनवणार आहे मी परोठे. तर आता हे असं हे बघा असं दाबून घ्यायचं चांगलं. हे आहेत मसाले भाताचे परोठे. तर आता हे बघा हे तर आता मी आहे ना तुम्हाला मस्त लाटून पण दाखवते. हे बघा आता असं चांगलं लाटून घ्यायचं, काय नाही होत ह्याचं. आणि आहे ना हे किनकी भात आहे बरं का, राईस आहे किनकी. तर हे असं सकाळ सकाळ पोरांना नाश्त्याला करून द्या, अगदी एक नंबर छान लागतं बघा. हे बघा बघा हे बघा हे बघा हा आता ह्याला मस्त मी दाखवते पुढं तुम्हाला. हे बघा झाला ओके मध्ये. तर आता ह्याला तेल लावून घ्यायचं. हे बघा चला दे मिक्सी कोई बात ना. असं तेल लावून घ्यायचं. हो का मला आहे ना उशीर व्हायला लागलेला आहे, पण तरी पण एक उशीर म्हणजे काय, पोराचा डबा, रोहनचा डबा लय टाईमशीर देणं महत्त्वाचं, त्याच्यामुळं. तर हे झाला पराठा तयार झाला ना. तर असंच तुम्ही ना शिळा भात राहिला का नाही तर शिळ्या भाताचं असं करा, एक नंबर लागतं. त्या थोडीशी आता ह्यांनी तर परफेक्ट टाक, रोहनने तर परफेक्ट टाकलं होतं बरं का नमक आणि मिर्च, त्याच्यामुळं मी काय वरनं टाकलेलं नाही आहे. पण जरा कमी असेल ना रात्री भातामध्ये कमी असलं का नाही, मग सकाळी उठलं ना की त्या भातात थोडंसं नमक टाकायचं, अजवाईन टाकायचं, मी लाल तिखट टाकायचं, मिक्स करायचं आणि मस्त असं पूर्णागत भरायचं आणि छान परोठे तयार करायचे. पोरं पण एवढं मस्त खात्याल आणि लागतात पण टेस्टी टेस्टी. तर चला आता हे बघा असे परोठे बनवा, मी पुढे दाखवते अजून तुम्हाला. चला आता मस्त परोठे घेतले बनवून, आता बनवते मी रोट्या. फक्त चार पाच रोट्या बनवणार आहे, त्याला न्यायपुरत्या चारच, कारण मला अजून कारलं पण बनवायचं आहे, त्याला छोका पण लावायचं राहिला ना कारल्याला. फोन जरा लांबच ठेवलेला आहे, कारण आहे ना पुढं गेला की बंद होतं आहे, त्याच्यामुळं दुसरं काय नाही.
परोठे तर तुम्ही बघितलेलेच आहेत. आता हे रोहनचे न्यायचे चार पाच रोट्या बनवल्या. आता मी देते, ह्याला फोडणी लावते. कारलं राहिले आपलं बनवायचं अर्ध. हे बघा हे बनवल्यात आता त्याच्यापुरत्या रोट्या. आणि आता मी कढई ठेवते पहिले तर ह्या रोट्या बाकीच्या नंतर बनवल. हां, आणि हे बघा ते बघा जाकर हे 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 इसके ऊपर ढक दे रे कुछ. असे मला आहे ना माशांनी लय त्रास दिलाय. आणि हे बघा हे आहेत परोठे. हे बघा तर हे परोठे तुम्हाला दाखवलेलेच मी कशाचे बनवलेत. थांबा उघडू का, लय गरम आहे, गरम आहे. हे बघा झाल्यात झाल्यात ना मस्तपैकी. हा, तर हे आहेत आपले परोठे. आता मी रोहनला पहिले तर नाश्त्याला देते बरं का. रेशू आज दोन बी दोन वाका दोघांसाठी पण दिलेत हो का. ऋषी रोहन एक खाणार आणि र ऋषीचे दोन आहेत. आणि हे दही. तर हे आजचा ह्यांचा नाश्ता पोरांचा. हे पुची रे नीचे ते. हे आहे आजचा रोहनचा आणि ऋषीचा नाश्ता. हा, एक दिवस मला आराम होता बरं का, असं नाही असं नाही. काल मला भात बनवून चारलेला आहे रोहननी.
हाय, या नाश्ता करायला सगळेजण.
तर आज तर आज त्याला मी <laughs> मस्त चाय आणि परोठा. आणि ह्या बघा इथं आहे रिशू.
हाय, या सगळेजण चाय नाश्ता करायला.
ऋषी पण नाईट करून आलेला आहे. तर तरी नाईट केल्यामुळं आज सकाळ सकाळ तो पण उठलाय. आता चहा परोठे ते पण खाय, हे दही परोठा घेईल, कारण दूध घेतात पोरं, चहा पित नाहीत, दुधासंगच असतं त्यांचं जे पण काय असतं. तर आता रोहनला जायचं ड्युटीला. तर चला हे बघा आता ह्यांचा चाललाय नाश्ता. बाय करा,
बाय. बाय.
कारण आता मी पण व्हिडिओ थोडासा. चला आता मी टाकते कांदा, कांदा टाकून घेतला.
तो कुठे?
चला आता हे बघा मस्तपैकी हिरवी मिरची लसण कुटून घेतलेलं हे बघा टाकून घेतले. आता मी आहे ना हलवते छान. आज फक्त हिरव्या मिरचीतले आणि कांद्यातली हिरवी मिरची लसण आणि कांदा, थोडीशी हळदी आणि ला नमक, हा नमक, बस एवढ्यामध्येच आपल्याला छोक लावायचा आहे आणि बनवायचं आहे. रोहनला जायचं आहे ड्युटीला, त्याला उशीर व्हायच्या आधी आपला डबा तयार झाला म्हणजे मग टेन्शन नाही.
सकाळचं. आता हे सकाळचे त्यांचे पाळे तसेच झाले, कामच तसंच झालंय. एक जाते रात्रीच्या पाळीला, एक जाते सकाळच्या पाळीला. तर मग आता सकाळचं तर दाखवतेच आहे मी, रात्रीचा मी एवढा काय बघू खास नाही. आता कालपासून झालेली सोमवारपासून रिशूची संध्याकाळ रात्रीची ड्युटी. तर आता हे चाललंय, आता बघू. जर दोघांचे सकाळचे असले ना मग संध्याकाळचा निवांत स्वयंपाक दाखवता येतो. तर आता ह्यातच मी हळदी टाकून घेते. हा,
एकच नंबर बनला मग.
कसा बनला परोठा?
एक नंबर. मस्तच वाटलं सगळं.
छान वाटलं सगळं. आता तो रोट्यांना लावतोय घी. आता हे बनवायचे आपल्याला कारलं, त्यासाठी चालले माझी पटापट तयारी. त्याने केला नाश्ता रोहनने, ऋषी लागलाय करायला.
तुझा पराठा कुठे मम्मी?
माझा परोठा मला नको परोठा, नाही तर बनवल मी, काय मला लय वेळ लागतोय बनवायला.
हम्म.
पहिलं ह्याचं बनवू दे मला रिशूचं रोहनचा. चला हळदी आणि नमक हे बघा टाकून घेतलंय मी. हळदी तुम्हाला माहिती ना आपण घरीच कुटलेली हळदी आहे, घरीच कुटली मी मस्तपैकी खलबत्त्यामध्ये हळदी, लाल तिखट हळदी आणि मीठसुद्धा. मीठसुद्धा आपलं मोठं मीठ आणलं होतं तेच घरी बारीक केलंय. तर लगेच कलर येतो बघा कसा मस्त हळदीला. थोडी जरी टाकले ना चिमटभर मस्त कलर येतो आणि सवाद पण लागते छान. सवाद म्हणजे आता इकडची भाषा अशी अशी आहे बरं का, जशी भाषा असेल तसं एखादा शब्द येतोय बरं का माझा, कारण आता एवढे वर्ष झाले इथं राहते मी. टाकले बरं का आता कारलं, तर थोडीशी भाषा पण थोडा फरक पडतो बरं का माझ्या मराठी बोलण्यात, तर घ्या समजून जाऊ द्या. तर आता मी टाकून घेतलेलं आहे कारलं. कसं वाटतंय कारलं? हा, ह्यात काय शेंगदाणा नाहीत काय नाही. तुम्ही म्हणत असतात शेंगदाण्याचं कुठ कुठे आहे ताई, तर इकडे शेंगदाणे नाहीत खात जास्त, ते उगं मी आणत असते बरं का माझ्यासाठी खास, पोरं पण जास्त खातच नाहीत शेंगदाण्याचं. तर एखाद्या दिवशी मला आहे ना त्यांना लय रिक्वेस्ट करून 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 मला मग ते शेंगदाण्याचा कूट टाकावा लागतो, नाही तर मग हे असेच खातात इकडं. इकडं अजिबात शेंगदाणे खात नाहीत. हा, तर आता बनवले आपलं कारले झाले तयार. थोडंसं अजून वाफलून देते. ऋषी रे रे रोहनचा डब्बा पॅक करून देऊ आपण, त्याचा लंच तयार. मग पुढे दाखव.
चला आता वाढते ह्याचं मस्त लंच. रोहनचा डब्बा दुप दुपारी जेवायला. तर हे बघा छानपैकी. आणि रोट्या कुठे गेल्या रे? हे राईस आहे, ह्याच्यात रोट्या आहेत, तर झाकून ठेवल्यात त्याने आता माशांमुळं. चला हे बघा मस्तपैकी माझा नाश्ता चालू झालेला आहे. मी पण करते म्हणलं चला हा घ्यावा आपण पण खाऊन. तर हे कारलं बनवलंय मी, कसं झालंय कारलं ते पण सांगा. हे बघा अगदी छान एक नंबर. संगच हे बघा चहा सुद्धा आहे. हम्म, आणि हे कारलं आणि हे रोटी शिळी बरं का. हम्म, काय नाही शिळी रोटी आहे. तर हे बघा आता ही हे रोटी आहे शिळी थोडीशी. तर छान आहे, काय नाही टायमाला काय का मिळाला आणि कसं का मिळाला हे कराय. चहा पण घेतलेला आहे मस्त मग भरून. तर चहा घेतलाय आणि हे आहेत आपलं आजचं मस्त या नाश्ता करायला सगळ्यांनी. हा माझा नाश्ता चालू आहे आता, पोरांचं झालं बरं का. हे का दाखवू का तुम्हाला, हे का दोघांचं खाऊन आता
हाय. हाय.
आराम चालला त्यांचा. आता रोहन दहा मिनिटात रोहन निघतोय बघा कामाला. त्यांनी कपडे घालून घेतले, काढून घालून बसलेला आहे रोहन वरचं. आणि आता डब्यासुद्धा चाललंय त्याची तयारी, बी झालेलं आहे कारलं सुद्धा आपलं. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ, छान वाटला ना? तर नक्की सांगा बरं का. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी काळजी घ्या. आज सकाळ सकाळचं मी तुमच्या संग कशा एवढ्या तेवढ्या गप्पा मारत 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 मी स्वयंपाक उरकला, पोरांचा रोहनचा डब्बा झाला, रो पोरांचा नाश्ता झाला, मस्त चहा पुरवठा नाही दही पुरवठा हां. <laughs> तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. उन्हाळा लई आहे, थंड पाणी, लिंबू पाणी, साधं पाणी पित राहा. हां, आणि सगळ्यांनी आपली काळजी घ्या आणि सगळ्यांनी खुश राहा. चला हे बघा चालला आता रोहन ड्युटीला.
बाय.
बाय. झालं पोरांचं पण.